चला सर्वांना गुड मॉर्निंग. एक सध्याच्या परिस्थितीमध्ये तुमचे 6, 6:15 वाजून राहिलेले आहेत. आपण सर्वांनीच ग्राउंडला सुट्टी घेतलेली आहे. तर चला क्लास करून बघू. सर्वजण जास्त जण तर येणार नाहीत, कारण सकाळची झोप ही अत्यंत महत्वाची असते. पण जे लोक जागे आहेत म्हणजे एवढं समजायचं की ते कुठेतरी आपल्या भवितव्यासाठी आज जागे आहेत. म्हणून जे जे मुलं लाईव्ह येतील त्यांनी पण, बाकीच्यांनी ऑफलाईन बघायचं आहे नंतर. परंतु त्याला महत्वाच्या मुद्द्यावर जे आज काही मी सर्वोच्च न्यायालय यावर विचारले जाणारे प्रश्न किंवा इतर गोष्टी विचारले जाणारे प्रश्न, खास करून पहिल्या टप्प्यात मी सर्वोच्च न्यायालय घेत आहो आणि या सर्वोच्च न्यायालयावर जे काही प्रश्न विचारले जातात ते अत्यंत महत्वाचे जे काही प्रश्न आहेत ते प्रश्न मी घेणार आहो. तर सर्वोच्च न्यायालयावर खूप जास्त नाही, परंतु बरेचसे प्रश्न हे विचारले जात असतात. म्हणून जे प्रश्न सर्वोच्च न्यायालय विचारले जातात त्या प्रश्नाचा आपण विचार करणार आहोत, प्रश्न आणि उत्तरच घेणार आहोत. म्हणून पहिला प्रश्न आहे बघा, प्रश्न क्रमांक 1 सांगतो, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठं आहे हा प्रश्न विचारला जातो. चला कमेंट्स वाल्यांनी कमेंट कंटिन्यू करायचे आहेत. सर्वोच्च न्यायालय जो भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे त्या सर्वोच्च न्यायालय कुठं आहे हा प्रश्न तुम्हाला गेलेला आहे. याच्या आधी एक प्रश्न आहे तुला बेटा की माझा आवाज सर्वांपर्यंत येत आहे का? माझा आवाज येत आहे क्लिअर? ओके, चला ठीक आहे. नंबर 1 चा प्रश्न, भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय कुठे आहे म्हणून प्रश्न आला तर भारताचे सर्वोच्च न्यायालय हे नवी दिल्ली येथे आहे. ना मुंबईला आहे, ना कोलकाताला आहे, ना चेन्नईला आहे, नवी दिल्ली येथे आहे. आणि नवी दिल्ली येथे असून ते भारताचे एकमेव न्यायालय आहे आणि म्हणून त्याला सर्वोच्च न्यायालय म्हणलेलं आहे. ते कोण्या ठिकाणी? नवी दिल्ली येथे आहे. प्रश्न क्रमांक 2, प्रश्न क्रमांक 2 आहे, भारताचे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमात करण्यात आली आहे? चला अत्यंत महत्वाचा आणि चांगला प्रश्न आहे की भारताचे जे सर्वोच्च न्यायालय आहे या सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आलेली आहे? तर सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही भारतीय संविधानाची कलम 124 नुसार करण्यात आलेली आहे. जी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना आहे, हे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना ही भारतीय संविधानाच्या कलम 124 नुसार करण्यात आली आहे. प्रश्न क्रमांक 3 सांगतो, सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली? चला, अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. सर्वोच्च न्यायालयाची स्थापना कधी झाली तर 26 जानेवारी 1950 या दिवशी सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, भारताचे पहिले सरन्यायाधीश कोण असा प्रश्न आहे. तर उत्तर आहे हरिलाल कानिया. हरिलाल कानिया हे त्यांचं उत्तर आहे. भारताचे पहिले सरन्यायाधीश हरिलाल कानिया हे आहे. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? आता मगाचाच प्रश्न होता सर्वोच्च न्यायालय कोण्या ठिकाणी आहे, तर त्याच पद्धतीचा प्रश्न आहे सर्वोच्च न्यायालयाचे मुख्यालय कुठे आहे? तर मुख्यालय भावांनो हे नवी दिल्ली इथे आहे, कारण एकाच ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाची निवड कोण करतो? सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशाची निवड कोण करतो? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे आणि हा परीक्षेला खूपदा विचारलेला आहे. तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवड हे राष्ट्रपती करत असतात. कोण करत असतात? राष्ट्रपती करत असतात. सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाची निवड हे राष्ट्रपती करत असतात. पुढचा प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांचा कार्यकाळ किती आहे? कार्यकाळ, न्यायाधीशांचा कार्यकाळ विचारलेला आहे, म्हणजे न्यायाधीशांचा कार्यकाळ किती असा प्रश्न आला तर भारतामध्ये सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांचा कार्यकाळ हा जर विचारला तर त्याचा 65 वर्ष आहे, 65. जर उच्च न्यायालयाचा विचारला तर 62 आहे, परंतु सर्वोच्च न्यायालयाचा जर विचारला तर 65 आहे. सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीशांच्या पदावरून दूर करण्याची पद्धत काय? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशाला त्याच्या पदावरून जर दूर करायचं असेल तर ती पद्धत काय? तर महाभियोग या पद्धतीनुसार त्याला पदावरून दूर करण्यात येत असते, म्हणजे महाभियोग ही पद्धत आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयात एकूण किती न्यायाधीश आहेत? सर न्यायाधीश प्लस अन्य असू शकतात, म्हणजे सर न्यायाधीश आणि इतर न्यायाधीश किती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तर एकूण संख्या भाऊ 34. एकूण संख्या किती आहे? 34. म्हणजे एक सरन्यायाधीश आणि इतर 33 न्यायाधीश असे एकूण तुमचे 34 न्यायाधीश हे सर्वोच्च न्यायालयामध्ये आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11, सर्वोच्च न्यायालय कोणत्या प्रकारचे प्रकरणे ऐकू शकतो?
सर्वोच्च न्यायालय कोणत्या प्रकारचे प्रकरणे ऐकू शकतो? घटनात्मक, दिवाणी, फौजदारी की सर्व? तर सर्व प्रकरणे ऐकू शकतात. त्याच्यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य काय आहे? हे अत्यंत महत्वाचे आहे बेटा. सर्वोच्च न्यायालयाचे घोषवाक्य काय आहे हा अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे तुमच्यासाठी. उत्तर आहे यतो धर्मस्ततो जया. वाक्य अत्यंत महत्वाचे, पाठांतर करून ठेवा. सर्वोच्च न्यायालयाचं घोषवाक्य काय आहे? यतो धर्मस्ततो जया. पुढील वाक्य, भारताच्या संविधानात सर्वोच्च न्यायालय कोणत्या भागात आहे? भारताच्या संविधानात सर्वोच्च न्यायालय कोणत्या भागात आहे? तर भाग क्रमांक 5, भाग क्रमांक 5 मध्ये सर्वोच्च न्यायालय दिलेलं आहे. नेक्स्ट प्रश्न, भारताच्या सर्वोच्च न्यायालयाला संविधानाचा रक्षक असे का म्हटले जाते? भारताच्या सर्वोच्च न्यायालयात संविधानाचे रक्षक असे का म्हटलेले आहे? कारण त्याचे उत्तर दिलेले आहे तर संविधानाचे स्पष्टीकरण करतो. कोण स्पष्टीकरण करतो? तर सर्वोच्च न्यायालय हे स्पष्टीकरण करत असते, म्हणून त्याला संविधानाचे रक्षक म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयात खटले दाखल होण्याची पद्धत काय आहे? सर्वोच्च न्यायालयात खटले दाखल होण्याची पद्धत काय आहे हा तुम्हाला परीक्षेला प्रश्न विचारला जातो. तर बघा बेटा, ना संसदेमार्फत जात, ना थेट फोनवरून जात, ना तोंडी जात, तर इथं जनहित याचिका दाखल करावं लागते. जनहित याचिका दाखल करावं लागते आणि त्यानुसार हे होत असते. पुढचा प्रश्न आहे, सर्वोच्च न्यायालयाचा पहिल्या महिला न्यायाधीश कोण? हा परीक्षेला बऱ्याचदा प्रश्न विचारलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पहिला महिला न्यायाधीश कोण? तर त्या आहे फातिमा बीबी. फातिमा बीबी ह्या तुमच्या पहिल्या सरन्यायाधीश आहेत. कोणत्या महिला सरन्यायाधीश? प्रश्न क्रमांक 17, सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य कार्य काय आहे? कायदे बनवणे, कायद्याचे स्पष्टीकरण करणे, कायदे मोडणे किंवा कर आकारणी करणे, भाऊ कायद्याचे स्पष्टीकरण करणे हे त्याचे महत्वाचे कार्य आहे. पुढचा प्रश्न जो आहे, जनहित याचिका ही संकल्पना कोणी लोकप्रिय केली? सर्वोच्च न्यायालय, संसद, राज्यसभा की राष्ट्रपती? भाऊ, जनहित याचिका ही कुठं दाखल केली जाते? सर्वोच्च न्यायालय. मग प्रसिद्ध बी कोण करेल त्याला? तर सर्वोच्च न्यायालयच करणार आहे, म्हणून सर्वोच्च न्यायालय त्याचं उत्तर आहे. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचा पहिला खटला कोणत्या वर्षी चालवण्यात आला? भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचा पहिला खटला कोणत्या वर्षी चालवण्यात आला? वर्ष आहे भाऊ 1950. 1950 या वर्षी पहिला खटला चालवण्यात आला. भारतातील सर्वोच्च न्यायालय कोणाच्या नियंत्रणाखाली असते? भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणाच्या नियंत्रणाखाली असते? हा महत्वाचा प्रश्न आहे. संसद नाही, राष्ट्रपती नाही, संविधानाच्या नियंत्रणाखाली आहे, कारण संविधानानुसार ते चालत असते, म्हणून संविधानाच्या नियंत्रणाखाली आहे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात न्यायाधीश होण्यासाठी किमान वय किती असावे? म्हणजे सर्वोच्च न्यायालयात जर न्यायाधीश बनायचं असेल तर किमान वय किती असायला पाहिजे? तर 30 वर्ष, 35 वर्ष, 40 वर्ष. उत्तर आहे संविधानात निश्चित तरतूद नाही किंवा निश्चित नाही, निश्चित दिलेलं नाही की त्याचं वय किती असायला पाहिजे. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्यालय, सर्वोच्च न्यायालयाचे पहिले मुख्यालय कोठे होते? म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे जे पहिलं मुख्यालय होतं ते कुठं होतं असा प्रश्न तुम्हाला विचारला तर मुंबई नाही, कोलकाता नाही, मद्रास नाही, तर दिल्लीतील संसद भवनामध्ये होतं. दिल्लीतील संसद भवनामध्ये ते होतं. त्याच्यानंतरचा प्रश्न जो आहे, न्यायाधीशांची नियुक्ती करताना राष्ट्रपतींना कोण सल्ला देतात? न्यायाधीशांची नियुक्ती करताना राष्ट्रपतींना कोण सल्ला देतात? तर ते आहेत सरन्यायाधीश किंवा वरिष्ठ न्यायाधीश. सरन्यायाधीश किंवा वरिष्ठ न्यायाधीश हे सल्ला देत असतात. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राजीनामा कोणाला देतात? सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश आहेत ते आपला राजीनामा कोणाला देतात? संसदेला, राष्ट्रपतींना, पंतप्रधानांना किंवा सरन्यायाधीशांना? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे.
चला, याचं उत्तर दिलेल्या भावांनो राष्ट्रपतींना देत असतात. याचे एक्सप्लेनेशन नंतर सांगणार पुढील व्हिडिओमध्ये, परंतु याचं उत्तर दिलेलं आहे राष्ट्रपतींना देतात. पुढचा प्रश्न, सर्वोच्च न्यायालयात एखाद्या कायद्याच्या असंवैधानिक ठरवण्याची शक्ती काय म्हणतात? म्हणजे सर्वोच्च न्यायालयात एखाद्या कायद्याला असंवैधानिक ठरवण्याची जी काही शक्ती आहे तिला काय म्हणतात? न्यायिक पुनरावलोकन, न्यायिक सक्रियता, न्यायिक सुधारणा की न्यायिक कार्यवाही? न्यायिक पुनरावलोकन. न्यायिक पुनरावलोकन असं म्हटलं जाते. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 26, सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक कोण करतात? सर्वोच्च न्यायालयातील जे न्यायाधीश आहेत त्यांची नेमणूक कोण करतात? तर त्यांची नेमणूक राष्ट्रपती करतात. सर्वोच्च न्यायालयातील न्यायाधीशांची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. प्रश्न क्रमांक 27, सर्वोच्च न्यायालयाचा पहिला खटला कोणत्या विषयावर होता? सर्वोच्च न्यायालयातील पहिला खटला कोणत्या विषयावर होता? तर नागरी हक्क, मालमत्ता हक्क, फौजदारी कायदा की निवडणूक याचिका? पहिला जो होता तो मालमत्तेचा हक्क, मालमत्तेचा हक्क यावर होता. प्रश्न क्रमांक 28, सर्वोच्च न्यायालय कोणते अधिकार वापरते? सर्वोच्च न्यायालय कोणते अधिकार वापरते? मूळ अधिकार, अपीली अधिकार, सल्लागार अधिकार की सर्व? तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. बघा, त्यांनी तिन्ही विचारलेलं आहे आणि त्याचं उत्तर आहे सर्व अधिकार वापरते. मूळ बी वापरते, अपील बी वापरते आणि दुसरं जे आहे ते सल्लागार बी वापरते, म्हणून सर्व अधिकार घेते. प्रश्न क्रमांक 29, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल कोणावर बंधनकारक असतो? केंद्र सरकार, राज्य सरकार, खालच्या न्यायालय की सर्व? तर ह्या बाबू सर्वोच्च न्यायालयाचा जे काही अधिकार म्हणजे जे काही निर्णय दिलेले असेल ते सर्वसामान्य जनतेपासून सर्वांना मान्य करावे लागतात, म्हणून तो अधिकार सर्वांना वर असतो. आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 30, भारताचे सर्वोच्च न्यायालय कोणत्या प्रकारचे न्यायालय आहे? भारताचे सर्वोच्च न्यायालय हे कोणत्या प्रकारचे न्यायालय आहे? घटनात्मक आहे, अपीली आहे, सर्वोच्च आहे की सर्व आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय हे सर्व प्रकारचे दिलेल्या तिन्ही न्यायालयापैकी सर्व प्रकारचे न्यायालय आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि जास्तीत जास्त मुलांपर्यंत पोहोचल यासाठी त्याला शेअर करा आणि व्हिडिओ दोनदा बघा, पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला सर्वोच्च न्यायालयावर येणारा कोणताही प्रश्न चुकणार नाही, कारण हे 30च प्रश्न महत्वाचे आहेत. म्हणून तुम्हाला हे 30 प्रश्न अत्यंत महत्वाचे असल्या कारणानं सर्वांनी काय म्हणजे व्हिडिओ दोनदा बघा, त्याला व्यवस्थित पाठांतर करा. धन्यवाद. कमेंट्स बंद होते नाही रे?